Vrushabh rashi. Vrishabh राशीच्या व्यक्तीसाठी येणारी ही दिवाळी साधारण दिवाळीच्या प्रकाशापेक्षा काही जास्त चमकदार आणि जादुई ठरणार आहे. ब्रह्मांडाच्या यंत्रणेने, देवानी आणि ग्रहयोगाने यंदा वृषभ राशीच्या जीवनात अशी चमत्कारिक घडामोडी ठरवल्या आहेत ज्या फक्त अनुभवल्या जाण्याजोग्या आहेत, पण सांगता येत नाही. चला आपण थोडक्यात पण सखोल पाहूयात 5 महत्त्वाच्या चमत्कारिक बदलांचा प्रवास. वृषभ राशी आर्थिक चमत्कार आणि संपत्तीची अनपेक्षित लाट तुम्हाला अनुभवता येईल. वृषभ राशीच्या काही व्यक्तींना अचानक आर्थिक सुवर्णसंधी दिसणार आहेत. हे फक्त नोकरीतील वाढ किंवा व्यवसायातील प्रॉफिट पुरते मर्यादित नाही, तर काही जुने नुकसान किंवा हडपलेली गुंतवणूक पुन्हा जीवनात परत येईल. उदाहरण द्यायचे झाले तर एखाद्या वर्षापूर्वी केलेल्या गुंतवणुकीमधून अचानक फायदा, न संपलेल्या करारातून मिळणारा बोनस किंवा अनपेक्षित देणगी. भावनिक परिणाम पाहता मनात समाधान, आत्मविश्वासाची भरभराट आणि भविष्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होईल. वृषभ राशी तुमच्यासाठी गूढ संदेश म्हणजे देवांचा हा उपहार फक्त बाह्य संपत्ती नाही, तर तुमच्या कर्माने कमावलेल्या योग्यतेचा पुरावा आहे. दुसरा आहे नातेसंबंधांचा चमत्कार. जुने नाते पुन्हा चमकणार. कौटुंबिक तणाव, मित्रांमध्ये दुरावा किंवा प्रेमात झालेला मनमुटाव अचानक मिटेल. काही लोकांना अशी संधी मिळेल जिथे एक जुना मित्र किंवा नातेवाईक परत येऊन जीवनात आनंद निर्माण करेल. उदाहरणार्थ, 2 वर्षांपूर्वी तुटलेल्या नात्यात अचानक संवाद किंवा व्यावसायिक भागीदारीत झालेला मतभेद दूर होणे. भावनिक परिणाम पाहता मनात शांतता, अंतर्मनात समाधान आणि सामाजिक वर्तणुकीत नवा उत्साह असेल. गूढ संदेश म्हणजे ब्रह्मांड या नात्यांना पुन्हा प्रगल्भ करण्याची संधी देत आहे. जेव्हा जेव्हा हस्तक्षेप करतात तेव्हा नाते फक्त बाह्य नाही तर आत्म्याशी जोडलेले असते. तिसरा चमत्कार आहे आरोग्याचा चमत्कार. शरीर आणि मनाची उन्नती. वृषभ राशीच्या लोकांना अचानक आरोग्यात सुधारणा जाणवेल. जुने आजार, मानसिक ताणतणाव किंवा शरीरातील दीर्घकाळ टिकणारे त्रास कमी होतील. उदाहरणार्थ रक्तदाब, साखर किंवा स्नायू संबंधी त्रास कमी होणे. योग, ध्यान किंवा आयुर्वेदिक उपचारांचा परिणाम त्वरित दिसेल. भावनिक परिणाम म्हणजे शरीरातील ऊर्जा वाढेल, आत्मविश्वास दृढ होईल आणि मनशांती प्राप्त होईल. गूढ संदेश पाहता देवांचा संदेश आहे की शरीर ही आत्म्याची खरी मंदिर आहे. त्याची काळजी घेतल्यावरच जीवनात चमत्कार घडतात. चौथा चमत्कार आहे आध्यात्मिक चमत्कार, अंतरात्म्याचा प्रकाश. वृषभ राशीच्या जीवनात अचानक आध्यात्मिक जागृता वाढेल. एखाद्या अनुभवामुळे किंवा स्वप्नातून मिळाल्या संदेशांमुळे मनाची प्रगल्भता आणि अंतर्मनाची स्पष्टता येईल. उदाहरणार्थ ध्यान किंवा योगामुळे अंतर्मनातील भयानक ताण दूर होईल. एखाद्या संकेतामुळे योग्य निर्णय घेणे सोपे होणे. भावनिक परिणाम आत्मविश्वास, अंतर्गत शांतता आणि भविष्यातील मार्गदर्शनाची स्पष्टता मिळेल.
देव आणि ब्रह्मांड तुमच्यासोबत आहेत. प्रत्येक निर्णय आणि अनुभव तुमच्या आत्म्याला प्रगल्भतेसाठी आहेत. पाचवा चमत्कार आहे संधींचा चमत्कार, भविष्याची नवी दिशा. Vrushabh राशीच्या लोकांसाठी अचानक नवे प्रकल्प, नोकरीचे सुवर्ण योग, व्यवसायातील भागीदारी किंवा विदेश प्रवासाचे योग निर्माण होतील. उदाहरणार्थ, व्यवसायासाठी नवीन भागीदार, नोकरीतील पदोन्नती किंवा विदेशात नवे संदेश मिळणे किंवा विदेशात नवे संधी मिळणे. भावनिक परिणाम म्हणजे जोखीम घेण्याची क्षमता वाढेल आणि आत्मविश्वास बळकट होईल आणि जीवनाच्या नकाशावर सकारात्मक बदल होतील. देव आणि ब्रह्मांड तुमच्या प्रयत्नांना मार्गदर्शन करत आहेत. योग्य निर्णय घेणे आणि संधी ओळखणे हेच तुमच्या हातात आहे. Vrushabh rashi या 5 चमत्कारांचा अनुभव घेण्यासाठी फक्त बाह्य तयारी नाही, अंतर्मनाची तयारी देखील आवश्यक आहे. जेवढे तुम्ही आतून तयार असाल तितकेच बाह्य बदल तुमच्यावर प्रभाव टाकेल, हे लक्षात ठेवा. प्रत्येक बदल तुमच्या कर्मावर आधारित आहे. देवांचा आणि ब्रह्मांडाचा मार्गदर्शन अनुभवूनच जीवनात सत्य, सुख आणि यश प्राप्त होईल. ही दिवाळी फक्त प्रकाशाची नाही, तर अंतर्मनातील आणि जीवनातील चमत्कारांची आहे. देवही थांबून पाहतील. सखोल अर्थ पाहता Vrushabh राशीच्या जीवनात दिवाळीपूर्वी घडणाऱ्या 5 चमत्कारांमध्ये केवळ आपल्याला जाहीर यश मिळत नाही, तर ब्रह्मांड आणि देव आपल्या प्रयत्नांचे, कर्मांचे आणि धैर्याचे परीक्षण करतात. हे म्हणणे चुकीचे नाही की या बदलांचा अनुभव इतका अद्वितीय आहे की देव देखील थांबून निरीक्षण करतील. प्रथम आहे कर्माचे परीक्षण. देव पाहतो. प्रत्येक चमत्कार तुम्ही आधी केलेल्या कर्माचा फल आहे. देव फक्त बाह्य परिणाम पाहत नाहीत, मनाची शुद्धता, प्रामाणिक प्रयत्न आणि संयम यावर देखील त्यांचा दृष्टिकोन असतो. उदाहरणार्थ, आर्थिक चमत्कार फक्त पैशासाठी नाही, तर तुमच्या मेहनती आणि नैतिकतेवर आधारित आहे. दुसरा आहे जीवनाच्या गूढ योजनेत देवांचा हस्तक्षेप. या काळात जे बदल घडतात ते स्वाभाविक वाटत असले तरी देव आणि ब्रह्मांड हळूच मार्गदर्शन करतात. ज्या नात्यांमध्ये तणाव होता ते अचानक सुधारले तर देवाची कृपा, मनाची परीक्षा आणि तुमच्या धैर्याची दखल असेल. अर्थातच देव फक्त पाहत नाहीत, ते तुमच्याशी संवाद साधत आहेत, संदेश देत आहेत आणि योग्य मार्गावर ठेवत आहेत. तिसरा चमत्कार आहे चमत्काराचा गूढ आणि आध्यात्मिक संदेश. जेव्हा देवही थांबून पाहतात तेव्हा ते तुमच्या अंतर्मनाच्या जागरूकतेवर आणि आत्म्याच्या प्रगल्भतेवर अभिमान बाळगतात. प्रत्येक चमत्कार आपल्याला केवळ बाह्य सुख देत नाही, तर मन आणि आत्म्याची उन्नती घडवतो. या अनुभवामुळेच तुमच्यातील आत्मविश्वास, धैर्य, संयम आणि जीवन प्रतिक्रियाशीलता वाढते. चौथा आहे देवांची थांबून पाहण्याची ऊर्जा. हे फक्त निरीक्षण नाही, तर सकारात्मक प्रेरणा देखील आहे.
देव तुमच्या प्रयत्नांवर समाधानी असल्यास पुढे आणखी सुवर्ण संधी, आध्यात्मिक उन्नती आणि यश तुमच्यासाठी तयार राहतात. म्हणजे या दिवाळीच्या काळात होणाऱ्या चमत्कारांचा अंतिम अर्थ केवळ आपल्या यशात नाही, तर देवाच्या कृपेतील सहभागात आहे. देवही थांबून पाहतील म्हणजे तुमच्या कर्माचे, धैर्याचे, प्रामाणिकतेचे आणि अंतर्मनाच्या शुद्धतेचे परीक्षण ब्रह्मांड करत आहे. आणि या दिवाळीच्या चमत्कारांमध्ये त्यांचा सहभाग तुम्हाला अधिक स्पष्ट आणि अनुभूतीपूर्ण स्वरूपात दिसणार आहे. शेवटचा संदेश इतकाच की दिवाळीपूर्वी वृषभ राशीच्या चमत्कारांचा अर्थ काय, तर वृषभ राशीच्या जीवनात येणारे हे 5 चमत्कार फक्त बाह्य परिणाम करणार नाहीत, तर आत्म्याच्या प्रगल्भतेसाठी, कर्माच्या फळासाठी आणि ब्रह्मांडाच्या गूढ योजनेसाठी आहेत. या दिवाळीत तुम्ही ज्या प्रत्येक चमत्काराचा अनुभव घेणार आहात त्यामागे देवांचा आणि ब्रह्मांडाचा गहन विचार आणि मार्गदर्शन आहे. कर्म आणि प्रयत्न यांचा पुरस्कार असेल. प्रत्येक चमत्कार हे तुमच्या आधीच्या कर्माचे फळ आहे. आर्थिक, नातेसंबंध, आरोग्य संधी किंवा आध्यात्मिक उन्नती यातील प्रत्येक बदल तुमच्या मेहनतीवर आणि शुद्ध विचारांवर अवलंबून आहे. हे लक्षात ठेवा की देव फक्त पाहत नाही, ते तुमच्या प्रयत्नांवर गौरव करत आहे. दुसरा आहे अंतर्मन आणि आत्म्याची शुद्धी. या चमत्कारांचा उद्देश फक्त बाह्य यश मिळवणे नाही, तर मन आणि अंतरात्म्याची उन्नती आहे. जेव्हा तुमच्या जीवनात अडथळे दूर होतात, जुने नाते सुधारतात आणि मानसिक शांती येते, तेव्हा तुम्ही फक्त आनंदी होत नाही, तर आत्म्याच्या प्रकाशात चालत आहात. आणि तिसरा आहे देवांचा सहभाग आणि मार्गदर्शन. देवही थांबून पाहतील या अनुभवांचा अर्थ असा आहे की देव तुमच्या जीवनातील महत्त्वाच्या क्षणांना निरीक्षण करतात, मार्गदर्शन करतात आणि योग्य निर्णय घेण्यास प्रेरणा देतात. प्रत्येक चमत्कार तुमच्या जीवनात एक संदेश सोडतो. साधेपणा, प्रामाणिकता, संयम आणि प्रयत्नांचे फळ स्वीकारण्याची तयारी ठेवणे आवश्यक आहे. चौथा आहे दिवाळीपूर्वीचा गूढ संदेश. ही दिवाळी फक्त प्रकाशाची नाही आणि उत्सवाची नाही, तर जीवनात नवे पर्व सुरू करण्याची, आत्मविश्वास वाढवण्याची आणि आत्म्याशी संपर्क साधण्याची वेळ आहे. यंदा येणाऱ्या चमत्कारांमुळे तुम्ही केवळ यशस्वी होणार नाही, तर मनशांती, आत्मज्ञान आणि जीवनातील स्थायित्व देखील अनुभवणार आहात. या दिवाळीत घडणारे चमत्कार आपल्या जीवनातील आध्यात्मिक, भावनिक आणि भौतिक तटस्थतेची खरी परीक्षा आहेत. जेवढे तुम्ही आतून सज्ज असाल तितकेच बाह्य चमत्कार प्रभावी होऊन देव आणि ब्रह्मांड दोघांचाच आनंद घेतील. त्यामुळे उत्सवाचा आनंद, अंतर्मनाची शांती आणि कर्माची फळे हे सगळे मिळून या दिवाळीला तुमच्या जीवनात अविस्मरणीय बनवणार आहेत.